आरक्षण बचाव कृती समितीद्वारा आयोजित नागपूर ते मुंबई मंत्रालयावर निघणारी आरक्षण बचाव रॅली नांदेड येथे दिनांक 30 सप्टेंबर रोजी मुक्कामी येणार असून या रॅलीचे नांदेडात जंगी स्वागत करण्यात येणार आहे. ही रॅली 1 ऑक्टोबर रोजी सकाळी 8 वाजता शहरातील महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यापासून ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत काढण्यात येऊन पुढे लातूर मार्गे मुंबईकडे रवाना होणार असल्याची माहिती आरक्षण बचाव रॅली स्वागत समारोह समितीचे अध्यक्ष इंजिनियर भरतकुमार कानिंदे यांनी दिली.
जी जी रॅली आज शांतीभूमीतून क्रांतीभूमीकडे चालली, म्हणजे दीक्षाभूमीतून चैत्यभूमीकडे जी चाललेली आहे, त्याचा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नांदेडमध्ये तयारी झालेली आहे. सर्व जाती धर्माची लोक आणि विशेष करून बहुजन समाजाची लोक येणाऱ्या या रॅलीचं स्वागत करणार आहेत. महात्मा फुले पुतळ्यापुढे सकाळी 8 वाजता हजारो लाखो लोक त्या ठिकाणी जमा होणार आहेत आणि ही रॅली आणि जे संविधानावर जो घाला झालेला आहे आणि त्या घाल्याचं खरंच विरोधात आणि नेतृत्व उद्याचं आहे की नाही भविष्यामध्ये आहे की नाही करण्यासाठी या रॅलीचं आयोजन आहे. आम्ही नांदेडवाले आहे की नाही तयार आहोत. नांदेडमधून ज्या ज्या जिल्ह्यातून ती रॅली चालली त्या बी जिल्ह्यातले आम्हाला वारंवार फोन यायलेत की त्यांचे पण जिल्ह्यामध्ये आहे की नाही खूप मोठी एक तयारी झालेली आहे आणि अतिशय चांगली आहे रॅली ही आणि आंबेडकरवादी आहे आणि आंबेडकर की जय हो हा सगळा देश आज आहे की नाही बोलतोय, संविधान की जय हो हा सगळा देश आज बोलतोय. जय भीम, जय भारत.
भारतीय राज्यघटनेवर प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आघात झालेला आहे. आरक्षण हे निमित्त मात्र आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय 1 तारखेचा हा या राज्यघटनेला छेद देणारा आहे. म्हणून अरुण गाडे यांच्या नेतृत्वाखाली चैत्यभूमी दीक्षाभूमी येथून रॅली निघालेली आहे. ती नांदेडमध्ये 30 तारखेला येईल, त्याचा या ठिकाणी मुक्काम असेल आणि 1 तारखेला इथून नांदेडकर त्यांना समारोप देतील. हा समारोप महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून समारोप होईल. ही रॅली उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीला सक्षम असा पर्याय देणारी असेल. या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये हे लोकांना जागृत करण्याचं अभियान आहे. आरक्षण हक्क समितीच्या वतीने हे सगळं जागरण चालू आहे.
मी स्वतः इंजिनियर भरतकुमार कानिंदे, माझे सहकारी आदरणीय माधवदादा जमदाडे, काकासाहेब डावरे आणि यशवंतराव थोरात, भारतजी भालेराव साहेब आणि आमचे मार्गदर्शक श्यामजी निलंगेकर. आज आम्ही जी नागपूर इथून अरुणजी गाडे यांच्या नेतृत्वाखाली जी रॅली 24 तारखेला निघाली, नोव्हेंबर तारखेला निघालेली आहे, त्या रॅलीचं स्वागत आम्ही इथं 1 तारखेला नांदेड या मुक्कामी करणार आहोत. 24 तारखेला निघालेली रॅली, नागपूर इथून निघालेली रॅली इथं जागोजाग महाराष्ट्रामध्ये त्याचं स्वागत होत आहे, कारण सर्व लोक आता जागृत झालेले आहेत. या रॅलीच्या निमित्तानं पूर्ण महाराष्ट्र खवळून निघणार आहे आणि पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये त्या रॅलीच्या तयारीसाठी आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी बैठकीचे आयोजन केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये लोक जमणार आहेत. तरी ही रॅली 1 ऑक्टोबर रोजी महात्मा फुलेच्या पुतळ्याजवळ येईल, त्या ठिकाणी तिचं भव्य असं स्वागत करण्यात येईल आणि त्या रॅलीच्या माध्यमातून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत ती महात्मा फुलेचा पुतळा तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा इथपर्यंत ती रॅली चालत राहील. पुन्हा ती रॅली पुन्हा लातूरसाठी मार्गस्थ होणार आहे. लातूरहून पुन्हा ती रॅली चैत्यभूमीमध्ये 3 ऑक्टोबरला तिचा समारोप होणार आहे. तर या रॅलीच्या निमित्तानं या बैठकांचं आमचं आयोजन आहे. या नांदेड जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या विहाराच्या ठिकाणी आम्ही बैठका घेतलेल्या आहेत. त्या बैठकाच्या माध्यमातून आम्ही लोक जमा करत आहोत आणि या स्वाभिमानी अशा आरक्षण बचाव रॅली निघालेली आहे, त्या रॅलीचा आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत करणार आहोत. आमचे सहकारी सर्व आमच्या सोबत आहेत. तरी सर मी या टीव्हीच्या माध्यमातून नांदेडकरांना अशी विनंती करतो की आपण या रॅलीच्या स्वागतासाठी 1 ऑक्टोबर रोजी आपण महात्मा फुलेच्या पुतळ्यासमोर जमावून सर्वांनी सहकार्य करावं अशी मी सर्वांना सकाळी 8 वाजता 1 ऑक्टोबरला सर्वांना विनंती करतो की त्या ठिकाणी आपण या रॅलीच्या स्वागतासाठी जमाव. जय भीम, जय क्रांती.